राज कपूर त्यांच्या सिनेमाच्या चित्रीकरणाचा शुभारंभ गाण्याच्या रेकॉर्डिंगने करत असत आणि दादा कोंडकेही त्यांच्या सिनेमाच्या चित्रीकरणाचा शुभारंभ गाण्याच्या रेकॉर्डिंगने करत असत. राज कपूरचा सिनेमा लोकांसमोर येण्याच्या खूप आधी त्यांच्या सिनेमाची एकाहून एक सरस गाणी लोकांच्या कानावर यायची. दादा कोंडकेच्या बाबतीतही तसंच व्हायचं. त्यांचीही गाणी त्यांचा सिनेमा रिलीज व्हायच्या खूप आधीपासून लोकांना ऐकू यायची. राज कपूरचं त्याबाबतीत गणित असं होतं की गाणी आधीच ऐकल्यामुळे लोक ती गाणी कोणत्या सिनेमातली आहेत हे विचारत आणि त्यामुळे सिनेमाची आपसूक तोंडी प्रसिद्धी होते. दादा कोंडकेचं त्याबाबतीतलं म्हणणं असायचं की माझ्या सिनेमातल्या गाण्याद्वारे सिनेमाला तोंडी प्रसिद्धी मिळाली की मला माझ्या सिनेमाची जास्त प्रसिद्धी करावी लागत नाही. असो, पण दादा कोंडकेंनी नंतर तर आपला पडद्यावरचा आवाज म्हणून महेंद्र कपूरचं नाव निश्चित करून टाकलं होतं. खरं तर महेंद्र कपूर हे अमराठी, पंजाबी आणि तद्दन रंगरंगील्या हिंदी सिनेमासृष्टीतले. पण दादांनी त्यांचे मेरे देश की धरती, सोना उगले उगले हिरे मोती, ये नीले गगन के तले धरती का प्यार फले, नील गगन में उडते बादल आ आ आ गाणी ऐकली होती. त्यामुळे त्यांच्या आवाजाची जात सिनेमातल्या आपल्या गावरान व्यक्तिरेखेशी जुळेल असं त्यांना वाटलं आणि आपल्या सिनेमातल्या आपल्या भूमिकेनुसार होणाऱ्या गाण्यासाठी त्यांच्या नावावर शिक्कामोर्तब करून टाकलं. त्याआधी महेंद्र कपूरची काही मोजकी मराठी गाणी ऐकली होती. त्याचा तपशील Dada Kondke होता. त्यापैकी मधुचंद्रमधलं हे चिंचेचे झाड दिसे मज चिनार वृक्षापल्ली हे महेंद्र कपूरचं गाजलेलं गाणं दादा कोंडकेच्या लक्षात होतं. शिवाय त्या गाण्यातला चिंचेच्या या शब्दाचा उच्चार त्यांच्याकडून नीट घोटावून घेतला होता. महेंद्र कपूर त्यांचा उच्चार आधी चिंचेच्या असा करायचे याचीही माहिती दादा कोंडकेंना होती. पण आपल्या सिनेमातल्या आपल्या त्या गावरान धांदरट व्यक्तिरेखेला त्यांचा आवाज दादांना फिट वाटला. त्याआधी हृदयनाथ मंगेशकरांसारख्या कसबी संगीत दिग्दर्शकाने महेंद्र कपूर ती येते आणिक जाते, येताना कधी कळ्या आणिते ही आरती प्रभूची अनोखी कविता गायली होती. साहजिकच मराठी भाषेत गाण्याचा अनुभव त्यांच्या गाठीशी होता. पण मराठी भाषेतल्या ळ आणि ण या शब्दांच्या उच्चाराची समस्या त्यांनाही इतर अमराठी गायकांप्रमाणे अधेमधे भेडसावायची. पण तो जमाना गाण्यांच्या रिहर्सलचा होता. त्यामुळे त्या अक्षरांच्या उच्चाराची उजळणी होऊन होऊन महेंद्र कपूर ती अक्षरं गाण्यात योग्य प्रकारे उच्चारू लागले. महेंद्र कपूर मराठी गाणं गाताना मराठी भाषेतल्या शब्दांबद्दल कोणत्याही अटी घालायचे नाहीत. अमुक एक मराठी शब्द आपल्याला उच्चारता येत नाही म्हणून त्याला पर्यायी पण सहज उच्चारता येण्यासारखा शब्द द्या अशी मागणी करायचे नाहीत. दादांच्या सिनेमासाठी गाताना त्यांनी दादांच्या सिनेमातलं पात्र पूर्णपणे समजून घेतलं. दादांची शाहिरी पार्श्वभूमी लक्षात घेतली आणि मगच दादांची गाणी गाण्यासाठी ते रेकॉर्डिंग स्टुडिओला जात असत.
गंगू तारुण्य तुझं बेफाम, जसं इश्काचा ॲटम बॉम्ब हे गाणं गाताना त्यांनी दादांच्या पूर्ण स्टाईलचा न्याय देत हे गाणं गायलं. काशी गं काशी तुझी सवय कशी, जरा हो माझ्यापाशी गं हे गाणं गाताना दादांनी ह्या गाण्यावर अलबेला फेम भगवान दादा नृत्य करणार हे महेंद्र कपूरला सांगितले होते आणि महेंद्र कपूरने त्याप्रमाणे हे गाणं सादर केलं. तपस्येत दंग करू नको भंग, बघ भलताच रंग ह्या गाण्यात तर दादांच्या लोकनाट्यातल्या लोकगीतांचा ढंग महेंद्र कपूरने अगदी अचूक पकडला होता. मला एक चानस हवा या गाण्यात तर त्यांनी दादांच्या व्यक्तिरेखेकडचा तो इब्लिश भाव अचूक पकडून दाखवला. चल खेळ खेळू दोघं हुतूतुतू ह्या गाण्यातली तुझी तंगडी कधी माझ्या हातात, तुझी तंगडी कधी तुझ्या हातात ही ओळ गाताना महेंद्र कपूरनी दादांमधला रांगडा धटिंगणपणा हुबेहूब सादर केला होता. आणि ढगाला लागली कळं पाणी थेंब थेंब गळं ह्या पराकोटीच्या डबल मिनिंग गाण्यात तर महेंद्र कपूरनी दादांच्या आधीच दादांना हवी तशी नखरेल करामत करून दाखवली होती. त्या काळात ते गाणं डबल मिनिंगमुळे असेल किंवा कमनीय चालीमुळे असेल, पण भलतीच हिट झाली होती. दादा कोणत्या प्रकारच्या रांगड्या आणि मातीतल्या विनोदासाठी महाराष्ट्र मुलखात प्रसिद्ध आहेत हे महेंद्र कपूरनी जाणून घेतले होते. त्याआधी अमराठी गायकाने आपल्या दादाकडल्या मराठी गाण्यातून तो रांगडेपणा अविरत पुरवला हेच Dada Kondke आणि महेंद्र कपूर या कलावंत जोडगोळीचे नमक होतं.